नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने एकदम परफेक्ट मऊ लुसलुशीत असं पनीर बनवणार आहोत, तेही घरच्या घरी खूप कमी साहित्यामध्ये. तर रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, आवडली तर शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग पाहूया अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत पनीर बनवायचं तरी कसं. तर पनीर बनवण्यासाठी मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, ते साधारणतः एक दीड लिटर आहे आणि ते आपण छान गरम करून घ्यायचं आहे. दुधाला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. हे तुम्ही पाहू शकता, दुधाला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि या ग्लासमध्ये मी अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे विनेगर मी टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर काहीच हरकत नाही, त्याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस असतो तो दोन चमचे त्या पाण्यामध्ये टाकला तरी चालेल, त्यानेही पनीर आपलं खूप छान बनतं. आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर त्याची रेसिपीही माझ्या वे-, चॅनलवरती आहे, तेही पाहायला विसरू नका. आता हे पाणी आपण दुधाला उकळी आलेलं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हे जे पाणी बनवलेलं आहे विनेगर टाकून, ते पाणी याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आपलं छान फाटेल आणि छान पनीर तयार होईल त्याचं. अशा पद्धतीने सतत ते ढवळत राहायचं आहे आणि लागेल तसं ते पाणी ओतून घ्यायचं आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्यासारखं दुसऱ्यांनाही जर पाहायचं असेल तर तुम्ही त्यांनाही शेअर करू शकता. सॉरी, मला सर्दी झालेली आहे त्यामुळे आवाजामध्ये थोडासा चेंज जाणवत असेल. तर तुम्ही पाहू शकता आपलं दूध छान फाटत आहे, पनीर वेगळं होत आहे आणि दुधामधलं पाणी वेगळं होत आहे. साधारणतः अर्धा ग्लास पाणी याला पुरेसं होतं विनेगर मिक्स केलेलं. हे तुम्ही पाहू शकता आपलं छान पनीर वेगळं झालेलं आहे. आणि हे जे आपण पाणी काढून घेतो या, अ, पनीर वेगळं झाल्यानंतर जे पाणी असतं ते पाणी आपण चपाती बनवताना वगैरे त्याच्यामध्ये जर तुम्ही यूज केलं तरीही चपाती आपली छान मऊ लुसलुशीत होते. तुम्ही पाहू शकता पनीर वेगळं झालेलं आहे.
आता आपण एक छोटीशी गाळणी घ्यायची आहे. त्या गाळणीच्या खाली एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती गाळणी ठेवून त्याच्यावरती एक कापड टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यातून आता जे आपण पनीर बनवलेलं होतं, ज्याचं पाणी वेगळं आणि पनीर वेगळं झालेलं आहे, ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याच्यामध्ये ओतून आपलं पनीर वेगळं होईल आणि पाणी वेगळं होईल. आणि या पाण्याचा वापर तुम्ही चपाती बनवण्यासाठी करू शकता, कणिक मळण्यासाठी. आता हे मी कपड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, पण याला ना थंड पाण्याने थोडंसं धुवून घ्यायचं, या धुवून घ्यायचं आणि या कपड्याला छान गाठ मारून घ्यायची. आणि याला थोडंसं मी नळाखाली थंड पाण्याने धुवून घेतल्यानंतर याच्यावरती आपण वजन ठेवून घेणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता, मी धुवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पनीर छान आतमध्ये ठेवून त्या कपड्याने त्याला फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती आता परफेक्ट पनीर बनवण्यासाठी मी एक टिप देणार आहे. जेवढ्या वजनाचं आपण दूध घेतलेलं आहे तेवढ्याच वजनाचं जर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी याच्यावरती ठेवायचं, म्हणजे जेवढं हवं तेवढं पाणी त्या पनीरमधून बाहेर निघलं जातं आणि एकदम परफेक्ट मऊ लुसलुशीत असं पनीर तयार होतं. ही ट्रिक नक्की तुम्ही वापरून पहा आणि पनीर कसं झालं हे सांगायला मला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. आणि साधारणतः एक तास असं ठेवावं लागेल तुम्हाला. एका तासानंतर तुम्ही पाहू शकता एकदम आपण विकतचं जसं पनीर आणतो ना, सेम तसंच पनीर हे तयार होतं. मी तुम्हाला कट करूनही दाखवणार आहेच आणि ते स्टोअर करण्यासाठी काय करावं लागेल हेही तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मध्येच सोडून जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हे तुम्ही पाहू शकता, मी कट करूनही तुम्हाला दाखवणार आहे. एकदम विकतच्या सारखं पनीर आहे हे. आता पनीर तर आपलं छान तयार झालेलं आहे. आता हे स्टोअर कसं करायचं? आता आपण पनीर बनवलं आहे, लगेचच भाजी तर नाही बनवणार आहे, मग त्याच्यासाठी तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हे पनीर आहे ते एका डब्यामध्ये किंवा एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे, ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः पनीर पूर्ण डुबेल इतकं पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे पनीर आपलं जेव्हा फ्रीजमध्ये आपण ठेवतो तेव्हा कोरडं पडणार नाही, तसंच मऊ लुसलुशीत राहील.